आमदार सुरेश अण्णा धस यांचा, आमदार सुरेश अण्णा धस यांचा बजाव.
या ठिकाणी सुरेश अण्णांनी आपल्या गावासाठी अकरा डिप्या दिलेल्या आहेत, तरी गावकऱ्याच्या वतीने त्यांचा आभार मानतो. आणि इथून पाठीमागं कव्हाच न येणारी निधी आपल्या गावासाठी सत्तर ते ऐंशी विहिरी दिलेल्या आहेत. आणि घरकुल योजना जी आहे तर ती घरकुल योजना दोनशे चार घरं आणि त्याच्या आधी शंभर ऐंशी ऐंशी काहीतरी आले, तर सगळे काय आपल्याला टोटल आकडा माहीत नाही, पण कुणी हे कुणी न दिलेले आजपर्यंत जसं पिढ्याना पिढ्या तयार झाले का असं कुणीच या गावाला काही न दिलेले हे सुरेश अण्णाचे उपकार पिढ्याना पिढ्या फिटणार नाहीत असं बोलतो. माझा मी संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टिकोनातून आपले लोकनेते, लोकप्रतिनिधी, आपणा सर्वांचे लाडके नेते माननीय सुरेश अण्णा धस यांनी ग्रामीण सुधारणेसाठी, शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी रस्ते, पाणी आणि वीज या मूलभूत सुविधांच्या पूर्ततेसाठी आटोकाट प्रयत्न केलेले आहेत आणि ग्रामीण भागाच्या आणि शेतकऱ्यांच्या सुधारणेसाठी, त्यांच्या विकासासाठी सर्वात लक्ष कोणाचं असेल तर या लोकप्रतिनिधींचं सन्माननीय सुरेश अण्णांचं आहे. त्यामुळे मी ग्रामस्थांच्या वतीनं सन्माननीय सुरेश अण्णा धस यांचं खूप खूप अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना खूप शुभेच्छा देतो. आमच्या चिखली ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी अकरा डीपीच नाही तर प्रत्येक वर्षी आमच्या विभागातील प्रत्येक रस्ते, चिखली खानापूर असेल, चिखली दैठणा असेल, चिखली ते आष्टी असेल, आष्टी चिखली ते टाकळसिंग असेल किंवा वाळून चिखली ते हनुमंतगाव शिराळ, हा अत्यंत खूप दिवसाचा प्रलंबित प्रश्न असा होता, तो सुद्धा अण्णांनी डांबरीकरण करून रस्ते केलेले आहेत. त्यामुळे अण्णांचं या ठिकाणी खूप अशा लहान लहान घटकाकडे आणि ग्रामीण विभागाकडे, आमच्यासारख्या गोरगरीब शेतकऱ्यांकडे खूप असं विशेष करून लक्ष आहे. त्यामुळे या ठिकाणी मी अण्णांचे ग्रामस्थांच्या वतीने खूप खूप आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज चिखली गावामध्ये गावठाण अंतर्गत अकरा डिपेची मंजुरी या ठिकाणी मिळालेली आहे आणि याचं सर्व श्रेय लोकनेते सुरेश अण्णा धस यांना जातं. म्हणून गावातील सर्व शेतकऱ्यांनी व ग्राहकांनी अण्णांना वेळ कमी आहे आणि ते सार्वजनिक किंवा लोकहिताच्या कामाचं करतात, परंतु उद्घाटनाला महत्त्व देत नाहीत. परंतु गाववाल्याचं असं म्हणणं आलं की अण्णा काम करतात पण श्रेय घेत नाहीत, आपणच गाववाल्याने अण्णांचे आभार मानायचे, वेळ तर नाही. मग त्यांचाच फोटो हातात घेऊन या ठिकाणी गावकऱ्यांनी त्यांचं आभार मानलेलं आहे. आणि आभार मानण्याचं दुसरं एक कारण असं की मागच्या दहा वर्षात दहा फूट ही तार कोणत्याच ग्राहकाला फुकटात मिळालेली नाही का मिळाली? आणि एका एका गावात दहा दहा आणि अकरा अकरा शंभर एम च्या डिपे या ठिकाणी, केव्हीएच्या डिपे या ठिकाणी मिळत आहेत, त्याबद्दल त्यांचंही आभार. आणि दुसरं विशेष आभार असं की चिखली गावासाठी दोनशे चार घरकुलं हे पंतप्रधान आवास योजनेतून त्यांच्याच मुळे, आदरणीय सुरेश अण्णा धस यांच्याच मुळे या गावाला मिळालेले आहेत आणि इथून पुढेही त्यांच्याकडूनच अपेक्षा आहेत. म्हणून सर्व गावाने या ठिकाणी त्यांना आभार मानण्यासाठी एकत्र येऊन या ठिकाणी जल्लोष केलेला आहे.